तुमचा कटाळा गेला नाही असली सांगतो का? काय बरोबर आहे का सांगा? सांगू का नुकतंच लग्न झालेल्या नवरा बायको सांगू? नाही ना, थटली ती त्यांची सांगा म्हणला, त्याच्या वेदना मी जाणून आहे. आहे का नाही? मुली काय म्हणते त्या, पुण्यात सर्व्हिसला पाहिजे, फ्लॅट पाहिजे, गावाकडे शेती पाहिजे, पण आई वडील नसावं, लांबडी यादी असती का नाही अटी शर्तीची. पोराचं एकच, लग्न झालं पाहिजे, आहे का नाही? पण होणार भावानो. आणि त्यासाठी म्हणजे विनोदाच्या आधी एक गांभीर्याने सांगतो की माणसं चौकशी करतात, चौकशी करतात त्यावेळेला आपण गमतीवारे काय तर करतो, गमतीवारे मावा खातो, गमतीवारे तंबाखू खातो, गमतीवारे दारू पितो, आणि ही गोष्ट समाजापर्यंत जाते आणि मग त्यामुळे अडचण येते. आता आपण म्हणजे प्रामाणिक हात जोडून मी सांगतोय बरं का, इथून पुढे बरोबर आहे, तर तेवढी गोष्ट टाळायची. आता वागलं तर समाज आपल्याला दोष देऊ शकत नाही. म्हणजे ह्या मंडळाचं पन्नास वर्ष झाले ना, जे कोण करत असेल तर आज आपण शपथ घ्यायची, बरं आजच राहू दे सोडायचं, आनंद चतुर्थीला आपण सगळ्यांनी शपथ घ्यायची की इथून पुढं मी मावा खाणार नाही, तंबाखू खाणार नाही, सिगारेट ओढणार नाही आणि तंबाखू खाणार नाही. बाद झालं. आयुष्यात दुसरं काही करायला लागत नाही. सगळे विश्वास ठेवते, समाज विश्वास ठेवतो, सगळे. हे अण्णा बिन्ना हे एवढं वर्ष आयुष्य घालवून ती पावसा पाण्याचं माझ्यासाठी याला सकाळी करायला आली, ते कशासाठी आली हो? ह्यांना एक दोष दिसला तर घरातनं बाहेर पडणार नाहीत का? काय चुकीचं आहे यांना? हे मी काय यांना दिलंय सांगा? साधा चहा माझ्या आयुष्यात यांना देता आलेला नाही का भैया दिलाय? मग काय हे सगळे येते ती आपल्याकडून जग अपेक्षा करत नाही, आपण फक्त चांगलं राहिलं पाहिजे. आणि तुम्ही इतका टाळ्या वाजवल्या, तुम्ही इतकी दाद दिली माझ्या ह्या वाक्याला, खरोखर तुमचं आयुष्य असंच निर्व्यसनी आणि चांगलं जावं अशी मी मनापासून शुभेच्छा देतो.